नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचारी यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांनी बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी मंत्रालय मुंबई येथे कृती समितीच्या प्रतिनिधींची मंत्रालयात प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक संपन्न झाली. त्या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या ह्या अनेक दिवसापासून मागण्या ह्या प्रलंबित आहे, त्यासाठी ही बैठक घेण्यात आली. तर त्याविषयी सविस्तर माहिती बघूयात. तर मित्रांनो, आपण जर या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. तर बघूयात काय बातमी आहे ती. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती बारा जुलै दोन हजार चोवीस मंत्रालय मुंबई कृती समितीच्या प्रतिनिधींची मंत्रालयात प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक संपन्न. आज रोजी माननीय महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या कक्षात वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत कृती समितीच्या प्रतिनिधींची बैठक पार पडली. या बैठकीत स्वतः मंत्री महोदया अनुपस्थित होत्या. शासनाच्या वतीने माननीय प्रधान सचिव महिला व बालविकास विभाग श्री अनुप कुमार यादव, उपसचिव Shri Thakur, I C D S आयुक्त श्री कैलास पगारे उपस्थित होते. कृती समितीच्या वतीने M A Patil, Shubha Shamim, Dilip Utane, Datta Deshmukh, Suvarna Talekar, Shehnaz Shaikh, R Mighty Irani, Rajesh Singh, Sangeeta Kamble व अन्य दोन सेविका उपस्थित होत्या. मग बैठकीत प्रामुख्याने खालील विषयावर चर्चा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अनेक दिवसापासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या या ठिकाणी प्रलंबित मागण्यांसाठी मागणी केली जात आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्या मागण्या ह्या पूर्ण व्हाव्यात यासाठी शासनासोबत बैठकी चर्चा केली जात आहे. तर मग त्यामध्ये आता या बैठकीत कोणत्या विषयावर चर्चा करण्यात आली आणि त्या ठिकाणी त्या विषयावर त्यांचे उत्तरे काय आहे प्रशासकीय अधिकाऱ्यांची, त्याविषयी सविस्तर माहिती आपण यामध्ये बघणार आहोत. तर पहिली मागणी आहे, सेविका मदतनीसांच्या मानधनात भरीव वाढ करण्यात यावी, त्यातील फरकाचे प्रमाण शंभरला ऐंशी असा असावा. प्रशासकीय उत्तर, मानधनवाढीचा अजूनही प्रस्ताव तयार नाही, जुलै महिना अखेरपर्यंत प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. दुसरी मागणी आहे, मासिक पेन्शन लागू करा. प्रशासनाचे उत्तर, प्रस्ताव तयार होऊन शासनाच्या विविध विभागाकडे सादर केला आहे, वित्त विभागाकडे पाठवणे अजून बाकी आहे, सर्व प्रक्रिया जुलै अखेरपर्यंत पूर्ण केली जाईल. तिसरी मागणी आहे, ग्रॅज्युटी ताबडतोब लागू करा. प्रशासनाचे उत्तर, प्रस्ताव शासनाकडे पाठवला आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन केले जाईल.
चौथी मागणी आहे, दहावी पास मदतनीसांची सेविकापदी थेट नियुक्ती ताबडतोब सुरू करा. कृती समितीची केस मागे घेईल. मग प्रशासनाचे उत्तर आहे, ॲफिडेव्हिट तयार करून उच्च न्यायालयात दिले जाणार आहे. दोन ऑगस्टला तारीख आहे, त्या दिवशी केस मागे घेतल्यावर थेट नियुक्ती सुरू करण्यात येईल. पाचवी मागणी, सेविकांच्या सुपरवायझरपदी भरतीसाठी वयोमर्यादा पंचावन्न पर्यंत शिथिल करा. प्रशासनाचे उत्तर आहे, केंद्रीय निकष बदलण्यासाठी त्यांच्याकडे विचारणा करण्यात येईल. सहावी मागणी आहे, आजारपणाच्या रजा मंजूर करा. प्रशासनाचे उत्तर, प्रस्ताव तयार करून शासनाला सादर केला आहे. सातवी मागणी, कोरोना काळातील बुडलेल्या सव्वीस दिवसांच्या उन्हाळी सुट्टींचे मानधन देण्यात यावे. प्रशासनाचे उत्तर, त्या वर्षीचा निधी केंद्राकडे परत गेला आहे, तो मिळावा यासाठी निश्चित प्रयत्न केले जातील. आठवी मागणी आहे, आहाराच्या व इंधनाच्या दरात वाढ करा. प्रशासनाचे उत्तर आहे, केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला जाईल. नववी मागणी, महानगरात अंगणवाडीचे भाडे किमान चार हजार ते आठ हजार रुपये करा. प्रशासनाचे उत्तर, प्रस्ताव तयार करून शासनाकडे दिला जाईल. दहावी मागणी आहे, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ऑफलाईन स्वीकारावेत, ऑनलाईन कामासाठी कार्यालयात यंत्रणा उभी करावी. प्रशासनाचे उत्तर आहे, पुढील आठवड्यात पोर्टल सुरू होत आहे, ज्यांना जमेल त्यांनी करावे, सक्ती केली जाणार नाही. पात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मग अशा प्रकारे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत शासन व प्रशासन गेली दोन वर्ष फक्त विचार व विचारणा करत आहे, परंतु समाधानकारक मानधनवाढीसहित अनेक प्रश्न प्रलंबित आहे. प्रदीर्घ संप करूनही शासन हललेले नाही. आता आपल्या हातात मोजकेच दिवस शिल्लक आहे, त्यामुळे या मुर्दाड शासन प्रशासनाकडून काही मिळवायचे असेल तर आंदोलन तीव्र करण्यावाचून दुसरा पर्याय नाही. म्हणूनच या बैठकीनंतर कृती समितीच्या प्रतिनिधींची चर्चा झालेली आहे. ही चर्चा व याआधी ऑनलाईन बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार खालील आंदोलने करण्यात येणार आहेत. पंधरा जुलैपासून प्रकल्प व जिल्हा स्तरावर जोरदार शक्तीप्रदर्शन करून निवेदने द्यावीत. मुंबई कृती समितीच्या वतीने भव्य संमेलन घेऊन युती सरकारच्या नाकर्तेपणाचा पर पर्दाफाश करावा. या संमेलनात मुंबई येथे होणाऱ्या बेमुदत साखळी उपोषणाची घोषणा करण्यात यावी. प्रसंग गंभीर आहे. आता अंगणवाडी कर्मचारी किती खंबीर आहे हे शासनाच्या लक्षात आणण्यासाठी तीव्र आंदोलन करणे गरजेचे आहे. तरी सर्वांनी एल्गार पुकारण्यासाठी सज्ज व्हावे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकरिता एम ए पाटील, दिलीप उटाणे, भगवानराव देशमुख, जीवन सुरुडे, शुभा शमीम, कमल परुळेकर, जयश्री पाटील या ठिकाणी बैठकीला हजर होत्या. तर मित्रांनो, अतिशय असा गंभीर हा विषय आहे आणि शासनाने लवकरात लवकर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या या मागण्या मान्य करून या संदर्भात जी आर काढणे महत्त्वाचे आहे. तर त्या संदर्भात आता आंदोलने होणार आहेत, त्यात काय घडेल, तर नवीन काही अपडेट असेल तर आपल्यापर्यंत आम्ही नक्की पोहोचू. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.